मागील महिन्यात महाराष्ट्रातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्यांनी मानधनवाढी संदर्भात ग्रामपंचायतींना ताला ठोको आंदोलन केले, तर आझाद मैदान मुंबई येथेही आंदोलन करण्यात आले. या मागणीची दखल घेत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत मानधनवाढी संदर्भात शासन परिपत्रक काढण्यात आले. या शासन परिपत्रकात सरपंच व उपसरपंच यांच्या मानधनात दुपटीने वाढ करण्याचा निर्णय घेतला, तर ग्रामपंचायत सदस्यांना वगळण्यात आले. यामुळे महाराष्ट्रातील ग्रामपंचायत सदस्यांत तीव्र नाराजीचा सूर उमटत आहे. दरम्यान तुमसर तालुक्यातील ग्रामपंचायत सदस्यांनी तुमसर तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष देवेंद्र मेश्राम यांना निवेदन दिले. यात सरपंच व उपसरपंच यांच्या मानधनात दुपटीने वाढ तर ग्रामपंचायत सदस्यांवर अन्याय करण्यात आल्याची प्रतिक्रिया ग्रामपंचायत सदस्यांनी दिली आहे.
ग्रामपंचायत सदस्यांनी आमचे तालुक्याचे सरपंच देवेंद्रजी, सरपंच संघटनेचे अध्यक्ष देवेंद्रजी मेश्राम यांना निवेदन दिले आहे की त्यांच्यावर एक अन्याय झालेला आहे. कारण की आमची मागणी होती, आम्ही मागे मुंबईला मोर्चाला गेलो तेव्हा आमची मागणी होती की आमच्या मेंबरांचा पण मानधन वाढायला पाहिजे होता आणि आम्हाला आश्वासन पण मिळाला होता. पण आता GR मध्ये त्यांच्या मानधनात कसल्याही प्रकारची वाढ झाली नाही. म्हणून आमची भूमिका आहे की आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, त्यांच्या पण मानधन वाढायला पाहिजे. कारण
संतोष शंकर वगैरे, ग्रामपंचायत सदस्य बिनाकी. काल ग्रामविकास विभागाच्या मार्फत, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या मार्फत एक GR निघाला आणि त्याच्यामध्ये सरपंच, उपसरपंच यांच्या मानधनात दुपटीने वाढ झाला. आम्हाला ग्रामपंचायत सदस्यांना सुद्धा वाटत होता की आमच्यावर सुद्धा, आम्हाला सुद्धा कुठं ना कुठं फुल नाही फुलाची पाकळी मानधनात वाढ मिळेल. पण कुठंतरी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी आणि ग्रामविकास विभाग महाराष्ट्र सरकार यांनी कुठंतरी आमच्या ग्रामपंचायत सदस्यावर अन्याय केला असा आम्हाला वाटतो आहे.
ज्याप्रमाणे सरपंच आणि उपसरपंच संघटनेने आंदोलन केले आणि त्यांच्या मानधनामध्ये वाढ झाली, त्याच पद्धतीने सर्व सदस्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात यावी, हीच मी शिंदे सरकारला नम्र विनंती करते.
गावातील विकासात ग्रामपंचायत सदस्यांचा सिंहाचा वाटा असून ग्रामपंचायत सदस्यांच्या मानधनवाढीत झालेला अन्याय या संदर्भात सरपंच व उपसरपंच संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे ग्रामपंचायत सदस्यांच्या मानधनात वाढ करावी अशी मागणी करून ग्रामपंचायत सदस्यांना न्याय देण्याची ग्वाही तुमसर तालुका सरपंच संघटनेचे तालुकाध्यक्ष देवेंद्र मेश्राम यांनी दिली आहे.
देवेंद्र सुखदेव मेश्राम, तालुका अध्यक्ष, सरपंच संघटनाच्या वतीने मी यावेळेस मुंबईला आम्ही सर्व आंदोलन करता गेलो असता सरपंचांच्या मानधन 15,000, उपसरपंचांच्या मानधन हा 10,000 आणि आमच्या ग्रामपंचायत सदस्याच्या मानधन 3,000 एवढी वाढ करण्यासाठी आम्ही आंदोलन मुंबईला गेलो. पण आमच्या आंदोलनामध्ये यश आले, पण कुठंतरी आमच्या सोबतीत राहणारे ग्रामपंचायत सदस्य यांच्या मानधनामध्ये कुठेही वाढ केलेली नाही. त्यामुळे मी आपल्या जिल्हा अध्यक्ष साहेब यांना सुद्धा माहिती दिलेली आहे आणि यानंतर 28 तारखेला माननीय उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार हे आमच्या तुमसरमध्ये येणार आहेत. त्यांना सुद्धा आम्ही 28 तारखेला आमच्या ग्रामपंचायत सदस्यावर अन्याय होऊ नये याकरिता आम्ही त्यांना सुद्धा निवेदन देऊ आणि माननीय मुख्यमंत्री साहेब यांना सुद्धा मी सांगू इच्छितो की ग्रामपंचायत कार्यालयामध्ये चालवण्यासाठी आपले ग्रामपंचायत सदस्याची मोलाची भूमिका असतो. जे सदस्य लोकांच्या कामासाठी सदैव तयार असतात त्यांना मानधनामध्ये वाढ होण्यासाठी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा निवेदन देऊ आणि या ग्रामपंचायत सदस्यावर होणारा अन्याय दूर करू, एवढं मी तुमसर तालुक्याच्या वतीने आश्वासन देतो.